Hello kids, welcome to Savita Phawade Academy. मुलांनो, सविता फावडे अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे आपला मराठीचा तास. इयत्ता चौथीसाठी marathiville संपूर्ण श्रेणीबद्ध अभ्यासक्रमाचे मराठी पाठ्यपुस्तक cbseboardने सिलेक्ट केलेलं हे मराठीचं पुस्तक आहे. यामधून आज आपण धडा पाचवा, ही एक कविता आहे पोलीस दादा कविता, पान नंबर चोवीसवरती ती अभ्यासणार आहोत. तर आता आपण आहोत पान नंबर चोवीसवरती. तर कविता आपली आहे पाच नंबर पोलीस दादा. ही कविता लिहिलेली आहे प्रभा दाते यांनी. तर चला आपण कविता एकदा वाचूयात, नंतर ती कविता गाणार आहोत आणि झटपट प्रश्नांची उत्तरे देखील बघणार आहोत. पोलीस दादा पोलीस दादा केवढी तुमची ऐट, रस्त्याने करता लेफ्ट राईट लेफ्ट, सारेजण तुम्हाला इतके घाबरतात, भेटलात की तुम्हाला रामराम करतात. मारामारी झाली की सोडवा म्हणतात, घरात चोरी झाली की शोधायला सांगतात. खाकी तुमचा पोशाख, टोपी किती छान, बंदूक असते खांद्यावर देतात बंदूक असते खांद्यावर सारे देतात मान. तर मुलांनो, अशा पद्धतीने छोटीशी पण खूप माहितीपूर्ण अशी ही कविता आहे पोलीस दादा. आणि ही कविता लिहिलेली आहे प्रभा दाते यांनी. तर ही कविता आपण एकदा गाणार आहोत. या कवितेवरती आपण अजून दोन व्हिडिओ बनवणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही कविता वाचून आणि गाऊन दाखवते आणि झटपट प्रश्नांची उत्तरे देखील आपण बघणार आहोत. पुढच्या तासाला पुन्हा एकदा आपण हिची रिव्हिजन आपण सराव करूयात. तुम्हाला अर्थ देखील पुन्हा एकदा समजावून सांगितला जाईल आणि प्रश्नांची उत्तरे कशी लिहायची हे दाखवलं जाईल. तसे तुम्ही हुशार आहात, चौथीला गेला आहात, तुम्ही प्रश्नांची उत्तरे झटपट शोधून लिहू शकता. चला, पोलीस दादा पोलीस दादा केवढी तुमची ऐट, रस्त्याने करता लेफ्ट राईट लेफ्ट, सारेजण तुम्हाला इतके घाबरतात, भेटलात की तुम्हाला रामराम करतात. मारामारी झाली की सोडवा म्हणतात, घरात चोरी झाली की शोधायला सांगतात. खाकी तुमचा पोशाख, टोपी किती छान, बंदूक असते खांद्यावर, सारे देतात मान. अशा पद्धतीने ही कविता आहे. तर चला, पोलीस दादा आहेत, पोलीस काय करतात तुम्ही बघताय. पोलीस म्हणजे म्हटलं की त्यांची एक ऐट असते, म्हणजे त्यांना जी ते परेड करतात लेफ्ट राईट लेफ्ट, अशाच पद्धतीने त्यांचा हात आणि पाय हलत असतो. लेफ्ट राईट, डावा उजवा असा. केवढी तुमची ऐट, त्या ऐटीतच चालतात. एक सर्वसामान्य माणूस आणि पोलीस म्हटलं की लगेचच लक्षात येतात. त्यांच्या गणवेशावरून खाका असा गणवेश असतो, खांद्यावरती बंदूक असते आणि छान अशी त्यांची टोपी असते, पायामध्ये त्यांचे वेगळेच असे बूट असतात. त्या ऐटीत असे ते चालतात. पोलीस दादा पोलीस दादा केवढी तुमची ऐट, पोलीस दादा तुमची केवढी ऐट आहे. रस्त्याने करता लेफ्ट राईट लेफ्ट, रस्त्याने चालताना ते लेफ्ट राईट लेफ्ट असं चालतात. सारेजण इतके घाबरतात, सारेजण पोलीस म्हटलं की सगळेजण घाबरतात, थोडे दबून चालतात. भेटलात की तुम्हाला राम राम करतात. पोलीसजण भेटलात की अशा पद्धतीने राम राम करतात. नमस्कार, राम राम, नमस्ते. मारामारी झाली की सोडवा म्हणतात. कधी मारामारी झाली तर पोलिसांना सोडवायला बोलवलं जातं. घरात चोरी झाली की शोधायला सांगतात. घरामध्ये जर चोरी झाली तर शोधायला देखील सांगतात. खाकी तुमचा पोशाख, टोपी किती छान, बंदूक असते खांद्यावर, सारे देतात मान. हा खाकी कलरचा त्यांचा पोशाख असतो. त्यांना त्यांना जे काही बक्षीस भेटलेले असेल, त्यांनी काही कामगिरी केलेली असेल, तसे त्यांच्या खिशावरती स्टार लावलेले असतात. टोपी त्यांची अशी छान असते, त्याला देखील एक लेबल असतो. अशा पद्धतीने त्यांचा गणवेश असतो खाकी आणि खांद्यावरती त्यांच्या असते बंदूक आणि चालतात ऐटीत. तर मुलांनो चला वळूयात शब्दार्थ ग्लोसरीज. ऐट म्हणजे पॉम्प, चोरी म्हणजे थेफ्ट, मान म्हणजे रिस्पेक्ट, घाबरणे फ्रायटन, पोशाख म्हणजे ड्रेस, खाकी म्हणजे ऑफ डस्ट कलर, मारा म्हणजे फायटिंग, खांद्यावर म्हणजे ऑन शोल्डर. तर चला काव्यज्ञान म्हणजे तुम्हाला हे काव्य म्हणजे कविता किती समजलेली आहे, प्रश्नांची उत्तरे दिली की झटपट कळेल. तर चला सर्वांनी प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे, नाहीतर मी शेवटी सांगेलच. पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. पोलीस दादा रस्त्याने जाताना काय करतात? पोलीस दादा रस्त्याने जाताना काय करतात? Left right left. सारेजण कोणाला घाबरतात? पोलीस दादाला. मारामारी झाली की लोक पोलिसांना काय म्हणतात? मारामारी सोडवायला सांगतात किंवा मारामारी सोडवा म्हणतात. चोरी झाली की लोक पोलिसांना काय सांगतात? चोर झा चोरी झाली की पोलिसांना लोक चोराला शोधायला सांगतात. पुढील प्रश्नांची एका शब्दात उत्तरे लिहायची. कवितेत पोलिसांना काय म्हटले आहे? दादा म्हटलेले आहे. पोलीस दादा म्हटले ना. पोलिसांच्या डोक्यावर काय असते? टोपी असते. पोलिसाच्या खांद्यावर काय असते? बंदूक असते. पोलिसांचा पोशाख कोणत्या रंगाचा असतो? खाकी रंगाचा असतो. आता पुढील विधाने चूक की बरोबर ते लिहायचं. कोणतं वाक्य चूक आहे, कोणतं बरोबर ते सांगायचं. पोलिसाचा पोशाख लाल रंगाचा असतो, चूक, कारण तो असतो खाकी रंगाचा. पोलिसांना कोणीच घाबरत नाही, चूक, पोलिसांना सगळेजण घाबरतात. पोलीस आपले रक्षण करतात, अगदी बरोबर. पोलीस जन जनसेवा करतात, हो, आपले रक्षण करतात, चोरांपासून वाचवतात.
भ्रष्टाचार रोखतात म्हणजे जनाची म्हणजे समाजाची सेवा करतात, जनसेवा करतात. योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरा. सर्वजण पोलिसांना राम राम करतात. तर चला पुढच्या पानावरती आपण जाऊयात आणि पुढचा प्रश्न पाहूयात. ख, सर्वजण पोलिसांना मान देतात. घरात झाली की शोधायला सांगतात काय? चोरी. तो मुलांना कवितेचे तालासुरात गायन करण्यास प्रोत्साहित करा. तर ही कविता खूप साधी सोपी आहे, तर तालासुरात तुम्ही सहज गायन करू शकता. पोलीस दादा पोलीस दादा केवढी तुमची ऐट, रस्त्याने करता लेफ्ट राईट लेफ्ट, सारेजण तुम्हाला इतके घाबरतात, भेटलात की तुम्हाला राम राम करतात, मारामारी झाली की सोडवा म्हणतात, घरात चोरी झाली की शोधायला सांगतात, खाकी तुमचा पोशाख टोपी किती छान, बंदोबस्त खांद्यावर सारे देतात मान. अशा पद्धतीने तुम्ही गायन करू शकता. खूप सोपं आहे, इझी पीझी. भाषाज्ञान म्हणजेच व्याकरण. पुढील शब्द वाचा व समजून घ्या. घाबरणे म्हणजे घाबरतात, करणे म्हणजे करतात, म्हणणे म्हणतात, सांगणे सांगतात. पुढील शब्दाचे वचन बदला. रस्ता रस्ते, बंदूक बंदुका, टोपी टोप्या, मान इथे मान तसाच राहतो शब्द, खांदा खांदे, चोरी चोऱ्या. चित्रे ओळखा व जोड्या जुळवा. तर तुम्ही बघता इथे चित्रे अ गट पहिला आहे सैनिक, दुसरा आहे अग्निशमन दलाचा सैनिक जो अग्निशमन अग्नी विझवतात ते, तिसरा आहे डॉक्टर, चौथा आहे पोलीस दादा. तर ब गटामध्ये आगीपासून बचाव करतो तो कोण? अग्निशमन. रोगापासून बचाव करतो तो डॉक्टर, सामान्य माणसाचे रक्षण करतो तो पोलीस दादा, देशाच्या सीमेचे रक्षण करतो तो सैनिक. अशा पद्धतीने. आणि इथे एक क्यू आर कोड दिलेला आहे, तुम्ही प्रश्नांची उत्तरे देखील त्याच्यामधून शोधू शकता. तर मुलांनो, अशा पद्धतीने आपला हा पाचवा धडा म्हणजे कविता पाचवा चॅप्टर आपला संपलेला आहे पोलीस दादा. अजून आपण याच्यावरती एक व्हिडिओ करूयात. पुन्हा एकदा मी तुम्हाला ही कविता समजून सांगेन, प्रश्नांची उत्तरे देखील कशी लिहायची ते सांगेल, म्हणजे तुमची रिव्हिजन होऊन जाईल. पुढच्या त्याच्यानंतर पुढच्या तासाला आपण धडा सहावा चित्रावरून गोष्ट सांगणे शिकूयात.